राधानगरी तालुक्यात गावागावात कावीळचे रुग्ण वाढत आहेत. तालुक्यात 1 एप्रिलपासून आज अखेर कावीळ सदृश 54 रुग्ण सापडले असून त्यापैकी काही जण उपचाराअंती बरे झाले आहेत. कावीळच्या साथीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दूषित पाण्यामुळे कावीळचं प्रमाण वाढत असून गावागावातील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून होतीये. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे, सरवडे, ठिकपुर्ली, पालकरवाडी या नदीकाठावरील गावात कावीळ रुग्णांची संख्या वाढतीये. तालुक्यात 1 एप्रिल ते आज अखेर 54 रुग्ण सापडले असून त्यापैकी अनेक रुग्ण बरे झालेत. याबाबतची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी RR Shetty यांनी दिली आहे. त्यापैकी कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्रात 21, ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्रात 19 रुग्ण सापडले आहेत. त्यामध्ये अनाजे, खिंडी वरवडे, आवळी गावातील रुग्णांचा समावेश आहे. तर सरवडे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत 14 कावीळ सदृश रुग्ण सापडले आहेत. यापैकी गावातील कुस्ती संकुलामध्ये 5 रुग्ण सापडलेत. हे सर्व बाहेर गावातील रुग्ण आहेत, तर गावातील 9 रुग्ण बाधित आहेत. सध्या सर्व रुग्ण स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकारी स्वप्नील माळवदे यांनी सांगितलं. रुग्णांमध्ये लहान मुलांची संख्या जास्त असून 20 वर्षाच्या आतीलच रुग्ण मोठ्या प्रमाणात आहेत. दूषित पाण्यामुळे ही साथ तालुक्यात वाढत असून नागरिकांनी पाणी उकळून प्यावं, तर गावागावातील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ कराव्यात, पाईपलाईनची गळती काढावी असं आवाहन तालुका वैद्यकीय अधिकारी RR Shetty यांनी केलंय. दूधगंगा नदीला सध्या बरगे घालून पाणी अडवलंय, त्यामुळे पाणी प्रवाहित होत नाही. पाण्यातील बॅक्टेरियाचं प्रमाण वाढत असल्यानं लहान मुलांनी नदीला पोहायला जाऊ नये, वाहत्या पाण्यातच आंघोळ करावी अशी सूचनाही शेट्टी यांनी केली आहे. दुसरीकडे गावचं पाणी शुद्ध करण्यासाठी पाण्याच्या टाकीत TCL powder वापरली जाते. मात्र त्याचं प्रमाण व्यवस्थित नसतं आणि याबाबतची नेमकी माहिती सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्यांना नसते. त्याचाही परिणाम साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढण्यावर होतोय.